आज या ठिकाणी सोलापूर जिल्हा ग्रंथालय कार्यालयातर्फे ग्रंथदिंडी हा कार्यक्रम आयोजित केला. त्याचं उद्घाटन माझ्या हस्ते आपण आज केलं, त्याबद्दल खरं तर संयोजकांचे मी आभार मानते. ग्रंथ हा माझ्या अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे, त्यामुळे या कार्यक्रमाचा दुसऱ्यांदा उद्घाटन करण्याचं सौभाग्य मला या कार्यक्रमाच्या निमित्तानं लाभलेलं आहे. या ठिकाणी प्रमोद पाटील सर असो, हुच्चे सर असो किंवा गोरे सर असो, या ठिकाणी सर्व उपस्थित जेवढे काही मान्यवर आहेत ते अतिशय तळमळीनं आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये ग्रंथ वाचन कसं किंवा मराठी वाचन थोडक्यात कसं जास्तीत जास्त होईल यासाठी अनेक कार्यक्रम ते राबवत असतात आणि त्या सर्व कार्यक्रमांना माझी आवर्जून उपस्थिती असते. या ग्रंथदिंडीच्या माध्यमातून या मुलांना या ग्रंथांचं महत्त्वाचं जाणीव व्हावं, कारण आजकाल सर्व काही social मीडियावर किंवा इंटरनेटवर उपलब्ध आहे, त्यामुळे पुस्तकं वाचण्याचं आवड आजकाल कमी झालेली आहे.
थोडा आवाज कमी करायला.
तर मुलांना परत वाचनाकडे घेऊन जाण्यासाठी हा सर्व उपक्रम आहे, त्याबद्दल मी खरंच सर्वांचं कौतुक करते आणि या ठिकाणी उद्घाटन झालं असं मी जाहीर करते. धन्यवाद.